बातमी आहे पुण्यातून चालक गंगारामला बसवून नेलेली गाडी पोलिसांच्या ताब्यात सापडलेली आहे. मला गाडी जबरदस्तीने बसवून घेऊन गेले असं म्हणत सुरेंद्र अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांच्या विरोधात गंगारामने आरोप केलेले आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी ही नवी माहिती सध्या समोर येते. पुणे पोर्शे अपघाताला आता नवनवीन वळण लागताना पाहायला मिळत आहेत, नवनवीन माहिती समोर येत आहेत, खुलासे होताना दिसत आहेत. तर चालक गंगारामला बसवून नेलेली गाडी पोलिसांच्या ताब्यात आहे. मला गाडी जबरदस्तीने बसवून घेऊन गेले असं म्हणत सुरेंद्र अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांच्या विरोधात गंगारामने गंभीर आरोप केलेले आहेत. त्यामुळे आता सुरेंद्र अग्रवाल आणि विशाल अग्रवाल याच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर पुणे पोर्शे अपघात प्रकरणी ही नवी माहिती समोर येते. तर पुणे पोर्शे अपघातानंतर पुण्यात नवनवीन खुलासे होताना दिसतायत, कारवाईला वेग आलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुणे पोर्शे अपघातात आता नवी माहिती समोर येते. चालक गंगारामला बसवून नेलेली गाडी आता सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि या चालकाने विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल याच्या विरोधात गंभीर आरोप केलेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. जवळपास ऐंशी नव्वद लाख रुपयांची आलिशान कार जी आहे ती पुणे पोलिसांनी अग्रवाल कुटुंबियांची आणखी एक जप्त केलेली पाहायला मिळते.
जी
पोर्शे नंतर ही दुसरी कार जी आहे ती या सगळ्या गुन्ह्यामध्ये पुणे पोलिसांनी जप्त केलेली आहे. खरं तर विशाल अगरवाल, सुरेंद्र अगरवाल या दोघांनी जो आहे तो गंगाराम जो काही त्यांचा ड्रायव्हर होता त्याला डांबून ठेवण्यात आलेलं होतं, त्याचा मोबाईल काढून घेतला आणि त्याला शिवीगाळ करत धमकावलं की तू हा सगळा गुन्हा तुझ्या अंगावरती घे. ज्यावेळेस तो अपघात घडला त्यावेळेस गाडी हा विशाल अगरवालचा अल्पवयीन मुलगा गाडी चालवत होता, परंतु गाडी तूच चालवत होता असं ड्रायव्हरला म्हणजे गंगारामला सांगितलेलं होतं. आणि या प्रकरणी जो आहे तो येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील जो आहे तो क्राईम युनिटच्या मार्फत जो आहे तो नोंदवण्यात आलेला होता. आणि या गुन्ह्यानंतर विशाल अगरवाल, सुरेंद्र अगरवाल यांना पुणे पोलिसांनी पुन्हा जे आहे ते पोलीस कोठडीमध्ये घेतल्यानंतर पुणे पोलिसांनी ही पावले टाकायला सुरुवात केलेली आहेत.
जी
याच माध्यमातून अनेक तपास जो आहे तो पुणे पोलिसांना करायचा आहे.
जी
ती गाडी नुसती ताब्यात घेऊन पुणे पोलीस थांबणार नाहीये, तर आणखीन यामध्ये काय उकल होतीये का, या गुन्हा जो आहे तो अधिक मजबूत कसा करता येईल या
जी जी रोहन, खरं तर आज सुरेंद्र अग्रवालची कोठडी संपणार आहे, पोलीस कोठडी संपणार आहे आणि न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आणि त्याआधी या चालकाने केलेले गंभीर आरोप काय परिणाम होऊ शकतो आणखी?
निश्चितचपणाने या चालकाने गंभीर आरोप केलेले आहेत आणि या गंभीर आरोपानंतर त्या चालकाच्या पत्नीने देखील जे आहे ते पुणे पोलिसांकडे जात विशाल अगरवालने कशा प्रकारे दमदाटी जी आहे ती या संपूर्ण काळामध्ये काही तासांच्या काळामध्ये केलेली आहे, हे सगळं जे आहे ते गंगारामच्या पत्नीने देखील पुणे पोलिसांना सांगितलेले आहे. याचा एक स्ट्रॉंग रिमांड रिपोर्ट जो आहे तो पुणे पोलिसांनी आज तयार केलेला आहे आणि तोच स्ट्रॉंग रिमांड रिपोर्ट जो आहे तो आज कोर्टामध्ये मांडणार आहेत आणि त्याच्या आधारे पुन्हा एकदा जे आहे ते विशाल अगरवाल आणि सुरेंद्र अगरवाल यांची पोलीस कोठडी त्यांना अधिकची जी आहे ती मागायची आहे.
जी
या सगळ्या गुन्ह्याच्या अनुषंगाने जे आहे ती त्यांनी तपास केलेला आहे, तो तपास पुणे पोलीस आज कोर्टामध्ये मांडणार आहेत आणि इथून पुढे त्यांना काय तपास करायचा आहे आणि या तपास करत असताना त्यांना नेमका विशाल अगरवालची आणि सुरेंद्र अगरवालची पोलीस कोठडी का आवश्यकतेची आहे ही बाजू जी आहे ते पुणे पोलीस आज कोर्टामध्ये मांडणार आहेत.
जी जी
जवळपास सात दिवसांची पोलीस कोठडी त्यांच्याकडून आणखीन मागितली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते, परंतु नेमकं कोर्ट आज दुपारी सुरेंद्र अगरवालला किती कोर्टाची पोलीस कोठडी किती देतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
ठीक जी जी ठीक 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
आणि या